तर मी माधव पाटील. morwadi येथे परवा आग लागलेली आहे, ती अजूनही आटोक्यात आलेली नाही आहे आणि ह्या धुराचे लोट सर्व रेसिडेन्शियल रहिवासामध्ये जात आहेत. तर हे खूप भयानक आहे. पर्यावरणावरती कोणीही काम करत नाही असं दिसतंय. आपल्यासोबत आहेत राहुल साहेब.
नमस्कार. दुर्दैव असं आहे की आयुक्तांच्या घरापासनं आणि कार्यालयापासनं बरोबर मधी हे ठिकाण आहे. एवढी मोठी जागा, मी म्हणतो लाखो किलो इंडस्ट्रियल वेस्ट हा स्क्रॅप वेंडर्सकडनं इथं टाकला गेला, साठवण केला गेला, तो जळला गेला आणि याच्यामध्ये अजूनही प्रशासन याबाबत ऍक्शन घ्यायला कुठेही पुढे यायला तयार नाहीये. ही जागा कुणाची, ह्याच्यावरती एफ आय आर झालेत का, कुणाला अटक झाली आहे का? अक्षरशः आत्ता सुद्धा जो स्मेल येतोय पाठीमागं हा इतका धोकादायक आणि इतका टॉक्सिक आहे, आजूबाजूच्या लोकांच्या आरोग्याला धोका निर्माण झालाय.
ते जवळपास लाखो सिगारेटी हे पिंपरी चिंचवडकर पितायत आणि ते सुद्धा फुकट. बघा.
आणि दुसरं म्हणजे अशा टाईपच्या या आगीसाठी हँडल करण्यासाठी, आगींना करण्यासाठी पालिका पूर्णतः अपयशी ठरलेली आहे. कारण हे आता शेवटी बुजवून ही आग दाबण्याचा फक्त प्रयत्न होता, पण काय हरकत नाही, तेवढं तरी चाललंय. पण अशी असाच धोका, हे तर खूप छोटं स्वरूप आहे, असाच किंवा ह्याच्यापेक्षाही मोठा धोका हा चिखली आणि कुदळवाडीमध्ये, जिथे याच्या आधी देखील अशा आगी लागलेल्या आहेत, सात सात दिवस आगी विझलेल्या नाहीत. आज तर इथे छप्पन तास झालेत फक्त. पण असा जर प्रकार कुदळवाडीमध्ये झाले किंवा आपण ह्याच्या आधी तळवडे एमआयडीसी मध्ये सुद्धा बघितलं, असे प्रकार जर वाढत गेले तर पर्यावरणाचं तर अतोनात नुकसान होणारच आहे, पण त्याच्याबरोबर इथे जीवितहानी आणि वित्तहानी होण्याचा पण धोका मोठा आहे.